त्यांचा आभार प्रदर्शन करेल. त्याचं कारण असं आहे की माझे वडील स्वर्गीय सुधाकर शंकर भंडारे यांना हा कार्यक्रम करायची इच्छा होती आणि त्यांचं जे अर् अर्ध स्वप्न राहिलेलं आहे ते पूर्ण करण्याची जबाबदारी इतक्या लवकर चक्रधर स्वामींनी आमच्या दोघा भावंडावर व आमच्या परिवार दिली. तर पहिले तर मी चक्रधर स्वामींच्या चरणी नतमस्तक होतो. आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत परमपूज्य महंत श्री सुकेणकर शास्त्री यांचे आमचे काका गोपीराज शास्त्री यांनी मला लिहून दिलं की आभार माना. त्यांचे आभार आमचं कुटुंब मानूच शकत नाही, कारण आम्ही त्यांच्या ना ऋणात आहे. कारण मला आठवतं आमचं मंदिराच्या बाजूला जे घर आहे ते माझ्या मते दहा बाय दहाचं पण नसेल आणि आम्ही रात्री चौघं भावंड त्यांच्या घरी म्हणजे मंदिरात झोपायला जायचो. आणि आमच्या भाऊंचे गुरु होते बापू बाबा, इतके कडक होते ना, मी तर लहान आहे घरामध्ये, सगळ्यात जास्त ना मी घाबरायचो, पण मी बापू बाबांना जेवढं घाबरायचो ना तेवढं भाऊंच्या जवळ होतो. मी भाऊंना आहे ना काही झालं का मी त्यांना सांगायचो, मी लहान होतो, मग ते भाऊ मला म्हणायचे की तू लहान आहे ना, लक्ष नको देऊ, मी आहे ना. आज आम्ही चौघं भावंड आहे ना सेटल एकदम, पण त्या सेटलमध्ये ना माझ्या आई वडिलांचा जेवढा हात आहे ना तेवढा आमचे गुरु आहे मनोहर शास्त्री सुकेणेकर आणि गोपीराज शास्त्री सुकेणकर यांच्या संस्काराचा पण वाटा आहे. आज आम्ही चौघं जण, कारण आहे ना त्यांच्या म्हणजे आम्ही आई आमच्या आई वडिलांच्या अंगा खांद्यावर खेळलो, पण आम्ही वाढलो सगळ्यात जास्त या दोघा व्यक्तींच्या सानिध्यामध्ये. मला अजूनही आठवतं, मला अजूनही आरत्या पाठ आहे, पंधरावा अध्याय आडगावला आपण करायचो सर, आपण असायचो ना, हां, मला अजिबात आवडत नव्हतं, ते अजूनही मला मजाकमध्ये नास्तिकच म्हणतात सर. पण मी तुम्हाला सांगतो ना की त्या मागच्या रूममध्ये ना पाठच करून घ्यायचे काका, पूर्ण पाठच करून घ्यायचे, म्हणायलाच लावायचे. खूप आहे साधू म्हणून आहे ना कार्य करणं वेगळं, पण त्याच्याबरोबर आहे ना एखाद्या कुटुंबाला दिशा देणं फार वेगळं. म्हणून आम्ही हे दोन जे विभूती आहे ना यांच्या ऋणामध्ये कायम राहू. आम्ही पूर्ण कुटुंब कधीही म्हणजे आम्ही आमच्या कुटुंबाचा या दोघांशिवाय विचारच करू शकत नाही. तर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजच्या कार्यक्रमाला अर्जुन आप्पा सुकेनकर, महंत बाळकृष्ण नाना सुकेनकर, राजधर बाबा सुकेनकर, महाराज सुकेनकर, दत्तराज शास्त्री सुकेणेकर, गोपीराज शास्त्री सुकेणेकर, सिद्धरानंद सुकेणेकर, अविराज सुकेणेकर, म महंत आळसपूरकर, सुभद्राबाईजी सुकेणेकर, परमपूज्य छायाताई सुकेणेकर, त्यानंतर बाळकृष्ण अंजनगावकर सर, तसे आमच्या गावचे डॉक्टर किरण देशमुख व अशोकराव निकम हे सर्व उपस्थित झाले. त्यांचे मी माझ्या कुटुंबातर्फे आभार मानतो.
हां हो. त्यानंतर राजकीय क्षेत्रामधले कायम ज्यांनी आमच्या परिवाराला साथ दिली, आम्हाला आधार दिला, असे माजी आमदार सानप साहेब आणि आम्हाला घरासारखे असणारे आमचे डी बी अण्णा हे उपस्थित झाले, त्यांचे पण मी आमच्या सर्व कुटुंबातर्फे, भंडारी परिवारातर्फे आभार मानतो. तसेच सर्व बंधू भगिनी, तुम्ही आजच्या या कार्यक्रमाला आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल तुमचे सर्वांचे, माझ्या मौजे सुकेणे ग्रामस्थांचे आणि सर्वात महत्त्वाचे की मी कालच आलो, मी नाशिकला राहतो, पण माझ्या मोठ्या भावाला आठ दिवसापासून जे माझे मित्रपरिवार मदत करताय त्या सर्वांचे सर्वात पहिले मी आभार मानतो. आणि काल पाऊस झाल्यामुळं थोडीशी अडचण झालेली आहे, हां थोडीशी, तर ते अडचणी झालेल्या गैरसोयीबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. नावं खूप आहे, सगळ्यात महत्त्वाचं संग्राम भाऊ आहे, डॉक्टर देशमुखांचं नाव घेतलं, त्यानंतर नितीन दादा आहे, भाऊसाहेब आहे, भरपूर जण आहे. म्हणजे काय होतं, नाव जर घेतलं एखाद्याचं राहिलं तर ते अडचण होण्यापेक्षा सर्वच जण आहे. पण आमचे पूर्ण एच एल युनियन, एच एलचा मित्र परिवार सर्वजण इथे आज आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि भंडारे कुटुंबियावर तुम्ही जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. तुम्ही आलात, महाप्रसादाचा लाभ घ्या, महाप्रसाद न घेता कोणी जाऊ नका, एवढं बोलतो. दंडवत प्रणाम.